एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. राज्य परिवहन महामंडळानं केलेली भाडेवाढ मागे घ्यावी अशी मागणी ग्राहक पंचायतीनं केली आहे. ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य हे सातत्यानं नागरिकांच्या आणि ग्राहकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला वाचा फोडून न्याय देण्यासाठी काम करत असतं. राज्य परिवहन महामंडळानं प्रवासी भाड्यामध्ये चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्क्यांनं वाढ केल्यामुळं ही भाडेवाढ सर्वसामान्य प्रवाशांना झेपणारी नाही. केलेली भाडेवाढ ही तुर्तास मागे घ्यावी यासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांच्या वतीनं निवासी नायब तहसीलदार लोहरे यांना निवेदन दिलं गेलंय. या भाडेवाढीमुळे एक प्रकारे प्रवाशांना आर्थिक झटका बसण्याचं काम सरकारनं केलं असून अकोले डेपोतील अनेक बसेस ह्या मोडकळीस आल्यात. सरकारनं या बसेस भंगारमध्ये जमा करून नवीन बसेस दिल्या पाहिजेत. एकीकडे बस भाडं वाढवलं तर दुसरीकडे ग्रामीण भागातील बसेस बंद आहेत. नागरिकांची गैरसोय होतीये. दहावी बारावीच्या परीक्षा आता जवळ येत आहेत, त्यामुळं विद्यार्थ्यांना चांगल्या बस वेळेवर उपलब्ध करून देणं अत्यावश्यक आहे. प्रवासी भाड्यात वाढ करणं हे सरकारला योग्य वाटत असलं तरी प्रवाशांना चांगल्या सुविधा देणं सरकारचंच काम आहे, असंही ग्राहक पंचायतीच्या वतीनं सांगितलं गेलंय.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने गेल्या काही दिवसापूर्वी जी भाडेवाढ केली, म्हणजे जवळपास अगदी सर्वसाधारण गाडीला पंधरा टक्के आणि त्यापुढचे शिवशाही किंवा लक्झरियस गाड्या असतील तर त्याहीपेक्षा जास्त टक्क्यांनी जी भाड्यांमध्ये वाढ केलेली आहे, यामुळे सर्वसाधारण माणसांचं आर्थिक कंबरडं मोडणार आहे. तरी आम्हा ग्राहक पंचायत महाराष्ट्र अकोले शाखेच्या वतीनं मी अशी विनंती करतो की महाराष्ट्र राज्य सरकारने ही भाडेवाढ एवढ्या प्र-, मोठ्या प्रमाणात करू नये. खरं तर तसं विचार केला तर एस टीची जी सुविधा आहे ही सुविधा जशी मिळायला पाहिजे तशी मिळत नाही. एस टी बसेस कधी धुतलेल्या नसतात, कधी रस्त्यात बंद पडतात. मी स्वतः प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतलेला आहे. मुंबईला जाताना कसारा गाडी सुद्धा असे कितीतरी वेळा बंद पडलेली मी पाहिली आणि दुसरी गाडी धरून जावं लागलेलं आहे. अशा अनेक ठिकाणी एस टीची दुरावस्था जर बघितली तर एस टीचे जे काही टप आहेत ते खडखड खडखड वाजत चालतात. एस ट्यांना काचा नाहीत, कुठे पंक्चर होतात.
अनेक समस्या ज्या एस टीच्या आहेत, खरं तर ह्या बसेस ज्या आहेत खराब झालेल्या बसेस ह्या भंगारमध्ये देऊन आणि नवीन बसेसचा पुरवठा होणं गरजेचं आहे. अकोले तालुक्यात त्यातल्या त्यात जर अवस्था बघितली तर अतिशय दुर्दशा झालेली आहे एस टी महामंडळाची.
जी भाडेवाढ केलेली आहे ती चुकीची आहे. थोडी सर्वसामान्यांसाठी परवडणार अशी भाडे भाडेवाढ करावी ही माझी शासनाला नम्र विनंती आहे.
भाडेवाढच मुळात अयोग्य आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली ती बसेसची, तर बसेसमध्ये ना म्हणजे वेळेचं ट- हे नाही ना, नियोजन नाही. कोणती बस किती वाजता, कोणती बस ते ठरलेल्या वेळेत कोणतीच बस नाही. त्याच्यामुळे ते प- प्रवासाचं एस टी अवघडच आहे ना प्रवास. आणि भाडे वाढ तर ब- त्याच्या पलीकडे आहे आता.
बस सुविधेबद्दल काय वाटतं आपल्याला?
बस सुविधा जशी भाडेवाढ केली ना त्या पद्धतीनं बस सुविधेची उपलब्धता पण क- बसेची उपलब्धता करायला पाहिजे ना, आणि वेळेला करायला पाहिजे, वेळेत ठरलेल्या वेळेनुसार. आणि आता नेमकं पो अकरावी दहावी बारावीच्या पोरांची पेपरचं टायमिंग आहे, ते वेळेत बसेस पोहोचल्या पाहिजे ना, म्हणजे विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला नको.
बसेसची अवस्था कशी आहे?
बसेस साधारण सर्वसाधारण. आता नवीन बस येऊ राहिले दोन्ही, त्याच्यासाठी काय भाडेवाढ चालली असं काय सांगते.
तहसीलदार कचेरीमध्ये ग्राहक पंच ग्राहक पंचायत हो तसेच मी आदिवासी सेवक ठक्कर बाप्पा सेवा संघ सज्जन हो, आजची परिस्थिती भयानक संकटात आहे. मुलांना जाणं येणं, कंडक्टरला तिकीट बुकिंग करणं, लोकांना ते तिकीट घेणं, रुपया दोन रुपये सुट्टे आणणं हे फार भयानक कठीण झालेलं आहे. मी त्र्यंबकेश्वरमध्ये बापूसाहेब पठारे साहेब आमदार होते, त्यांची भेट घेतली, खोसकर साहेबांची भेट घेतली. दोन तीन कंडक्टरला लोकांनी मारलं, अशी अवस्था झाली लोकांची. कंडक्टरला सुद्धा बुकिंग करणं हे अवघड झालेलं आहे, एक रुपया सुद्धा मिळत नाही. म्हणून महामंडळानं कमीत कमी राऊंड फिगरमध्ये ते तिकीट करावं. सुट्टे पैशांचा फार मोठा प्रॉब्लेम येतो. अकोले तालुक्यात तर ही परिस्थिती अशी आहे का भंडारदऱ्यातून गाडी जात नसताना काही वेळाला एक दोन गाड्या कमी केलेल्या आहेत, तर त्या गाड्या जर गेल्या तर त्या मुलांचं जाणं येणं हे सोयीस्कर होतं आहे. तालुक्यापर्यंत आज रतनवाडीपासून मुलं शिकायला येतात, तर ह्या गोष्टीकडे थोडंसं शासनाचं लक्ष टाकावा, जाणकारांनी त्याच्यावर थोडीशी काळजी घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि निश्चित मंत्री महोदयाने त्या दिवशी शब्द दिलेले का एक तारखेला करीत, परंतु तरीसुद्धा आज ग्राहक पंचायतींना पुढं सामोरं घेऊन मंडलिक साहेबांनी एवढ्याने त्या केल्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील जे एस टी महामंडळ आहे त्यांनी जे भाडेवाढ केलेली आहे पंधरा टक्के, ती आम्हाला अमान्य आहे, कारण त्या तुम्ही पाहिजे तेवढ्या आम्हाला सुविधा उपलब्ध करून देत नाही. एस टी हा एस टी खराब झालेले आहे आणि त्या ज्या डेपोतून निघतात ते एस टी बस तर ते वॉश केलेले नसतात, काचा नाही आहे आणि वेळेवर बस लागत नाही आहे आणि एस टींची दुर्दशा कधीही बंद पडतील अशा एस टींची अवस्था आहे. आणि ही भाडेवाढ सर्वसामान्य लोकांना परवडणारी नाही आणि गोरगरीब लोकांना ती अमान्य आहे. म्हणून मी अकोले ग्राहक पंचायतच्या वतीने मी या सरकारचा भाडेवाढ रद्द करावा म्हणून सरकारचा निषेध करतो. महाराष्ट्रातील जे एस टी महामंडळ आहे त्यांनी जे भाडेवाढ केलेली आहे पंधरा टक्के ती आम्हाला अमान्य आहे, कारण त्या तुम्ही पाहिजे तेवढ्या आम्हाला सुविधा उपलब्ध करून देत नाही. एस टी हा एस टी खराब झालेले आहे आणि त्या ज्या डेपोतून निघतात ते एस टी बस तर ते वॉश केलेले नसतात, काचा नाही आहे आणि वेळेवर बस लागत नाही आहे आणि एस टींची दुर्दशा कधीही बंद पडतील अशा एस टींची अवस्था आहे. आणि ही भाडेवाढ सर्वसामान्य लोकांना परवडणारी नाही आणि गोरगरीब लोकांना ती अमान्य आहे. म्हणून मी अकोले ग्राहक पंचायतच्या वतीने मी या सरकारचा भाडेवाढ रद्द करावा म्हणून सरकारचा निषेध करतो.
मी अकोले एस टी आगाराचा आगार प्रमुख श्री सुरेश दराडे. मी या आगारामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये या आगाराचा पदभार स्वीकारलेला आहे. आगाराचा पदभार स्वीकारल्यापासून मी साधारणतः पहिले जे आगारामध्ये किलोमीटर चालत होते, सार्थ किलोमीटर जे चालत होते त्या किलोमीटरमध्ये वाढ करून संगमनेर आणि अकोले या मार्गावर प्रवाशांची संख्या लक्षात घेता ज्या पहिल्या ज्या बसेस आगारावर चालू होत्या त्या चालूच ठेवून या अकोले ते संगमनेर या मार्गावर दोन शटल सेवा देऊन दररोजच्या साधारणतः मी बत्तीस फेऱ्यांमध्ये अकोले ते संगमनेर वाढ केलेली आहे. तसेच प्रवाशांच्या मागणीनुसार मी राजूर या राजूर या मार्गावर एक शटल सेवा अधिकची देऊन म्हणजे त्या राजूरचे अकोले या मार्गावरच्या प्रवाशांची संख्या लक्षात घेता त्यांची पण यापूर्वी कुचंबना होत होती, परंतु प्रवाशांनी माझ्याकडे येऊन स्वतः येऊन गाऱ्हाणं मांडलं आणि त्याचा निपटारा कराय तक्रारीचा निपटारा करायचा म्हणून मी अकोले या मार्गावर एक शटल वाढवली. त्या प्रत्येक शटलच्या प्रवाशांचा जो प्रतिसाद आहे तो अत्यंत चांगला असून त्यामुळे माहे डिसेंबर चोवीस मध्ये हे अकोले आगार दहा ते पंधरा वर्षात प्रथमतःच नफ्यामध्ये आर्थिक दृष्ट्या नफ्यात आलेले आहे. आणि या नफ्यात आणण्यासाठी मी कसारा मार्गावरच्या गाड्या वाढवल्या. त्याच्यानंतर आपल्या ज्या पहिल्या पुन्हा चालू होत्या त्या पुन्हा मार्गावर मी दोन गाड्या विशेष जास्त दिलेल्या आहे. त्याच्यानंतर ज्या मध्यम लांब पल्ल्याच्या लांब पल्ल्याच्या गाड्या जातात त्याच्यावर विशेष लक्ष केंद्रित करून त्या गाड्या वेळेवर कशा जातील याकडे लक्ष देऊन या आगाराचं उत्पन्न वाढू वाढीसाठी प्रयत्न केलेले आहे. तसेच या पूर्वी बसेसचे कोविडच्या काळामध्ये जरा दयनीय अवस्था झाली होती, त्या अनुषंगाने मी प्रत्येक महिन्याला दोन ते तीन बसेस या पुण्याच्या दापोडी येथे पाठवून प्रत्येक गाड्यांची बॉडी कंडिशन एकदम नव्यासारखी करून घेत आहे. आणि आत्ताच एप्रिल, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चच्या दरम्यान जे आता शालेय विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा आहे त्या अनुषंगाने प्रत्येक शाळेच्या ज्या परीक्षेच्या ज्या वेळा आहे त्या वेळेवर मी गाड्या पाठवून विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारची गैरसोय होणार नाही याची दक्षता आगारातर्फे घेण्यात येत आहे.
यावेळी ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र मंडलिक, सचिव राम रुद्रे, तालुका उपाध्यक्ष दत्ता शेनकर, तालुकाध्यक्ष आदिवासी सेवक जयराम इदे, रोहित चोथवे, संपत बोऱ्हाडे, सुखदेव वाकचौरे, चंद्रकांत खर्डे, ॲडव्होकेट बी M Navale, Jairam Ide, D M Chaudhari यांनी हे निवेदन निवासी नायब तहसीलदार लोहरे यांसह महाराष्ट्र परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, धनंजय मुंडे, ग्राहक संरक्षण मंत्री यांनाही पाठवलंय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.